नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीतून एक आनंददायी बातमी समोर आली आहे. लोकप्रिय अभिनेत्री Prajakta माळी लवकरच विवाहबंधनात अडकणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. Prajakta माळी ही मराठी चित्रपटसृष्टी आणि दूरदर्शनवरील एक प्रसिद्ध चेहरा आहे. वयाच्या केवळ चौदाव्या वर्षी तिने काय मस्ती काय धूम या डान्स रियालिटी शोमध्ये विजेतेपद पटकावले होते. दोन हजार अकरामध्ये सुवासिनी या मालिकेतून तिने अभिनय क्षेत्रात पाऊल टाकले. नंतर जुळून येते रेशमगाठी या मालिकेत तिने साकारलेल्या मेघना देसाई या भूमिकेमुळे ती प्रचंड लोकप्रिय झाली. अभिनयासोबतच प्राजक्ता ही एक कुशल नृत्यांगना आहे. तिने बालवयातच भारतनाट्यम शिकण्यास सुरुवात केली होती. तिच्या मेहनतीमुळे आणि कलागुणांमुळे ती प्रेक्षकांच्या मनावर राज्य करते. सध्या ती अविवाहित आहे, मात्र आता अशोक सराफ आणि निवेदिता सराफ यांचा मुलगा अनिकेत सराफसोबत तिचं लग्न ठरणार असल्याच्या चर्चा रंगत आहेत. अनिकेत सराफ हा व्यवसायाने अभिनेता असून त्याला स्वयंपाकाची खास आवड आहे. या आवडीला त्याने करिअरमध्ये रूपांतरित करत आज तो एक सुप्रसिद्ध शेफ म्हणून नावारूपाला आला आहे. Prajakta माळी आणि अनिकेत सराफ यांचा विवाह लवकरच होणार अशी माहिती समोर येते आहे. तर मित्रांनो, तुमच्या मते Prajakta माळी खरंच अशोक सराफ यांची सून होईल का? आपलं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद.